नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर जटाले आपल्या या M P S C typing era YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतोय. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण अक्षर जे असतात व्यंजने ते पूर्ण करण्यासाठी कुठली की प्रेस करावी किंवा एखाद्या अक्षराला काना द्यायचा आहे तर त्यासाठी कुठल्या कीचा वापर करावा, M P S C skill टेस्टमध्ये कुठली पद्धत यासाठी वापरायची ते आपण इथे क्लिअर करणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अक्षर अर्धी करण्यासाठी तसेच काना देण्यासाठी आपण शिफ्ट प्लस ए किंवा के या कीचा वापर करतोय. तर तुम्हाला या दोन्ही पद्धतीचा वापर करून काना देता येईल किंवा अक्षर पूर्ण करता येतील. परंतु तुम्ही कुठली पद्धत वापरायची तर आयोगाने त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये स्पष्ट नमूद केलेले आहे की शिफ्ट प्लस ए दाबून काना येणार नाही किंवा अक्षर पूर्ण पूर्ण होणार नाही, म्हणून तुम्हाला तुमच्या डेली प्रॅक्टिसमध्ये सुद्धा फक्त आणि फक्त के ही कीच प्रेस करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे तुम्ही जर ह्या डेली प्रॅक्टिसमध्ये ह्या कीचा वापर केला तरच तुम्हाला फायनल टेस्टमध्ये त्या कीचा वापर करता करणे सोपे जाईल, तिथे तुम्ही कन्फ्यूज व्हाल नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय की अक्षर अर्ध अर्धी अक्षरं पूर्ण करण्यासाठी तसेच काना देण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त के या कीचाच वापर करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत की डेली प्रॅक्टिस किती करावी, किती तास असावा सराव. तर बघा, ज्यां ज्यांची आत्ता आत्ता सुरुवात झालेली आहे, ज्यांनी खूप उशीर केलेला आहे प्रॅक्टिस सुरू करायला, तर त्यांना तर माझं असं मत आहे की तुम्ही किमान पाच ते सहा तास, सहा सात तास करावी टायपिंग, जेणेकरून तुम्ही सर्व लेसन क्लि लवकर कव्हर कराल. आणि ज्यांचे बऱ्यापैकी लेसन कंप्लीट झालेले आहेत आणि आता पॅसेज टाईप करायला लागले आहेत, परंतु स्पीड ॲक्युरेसीचा प्रॉब्लेम आहे थोडा, तर त्यांनी एक साधारणतः तीन चार तास डेली प्रॅक्टिस करावी. चार ते पाच तास केली तर उत्तमच. तर ज्या आणि तिसरा तिसरा टप्पा म्हणजे तिसऱ्या टप्प्यातले विद्यार्थी असे की ज्यांचा स्पीड पॅसेज वेळेत पूर्ण होतो, ॲक्युरेसी पण चांगली आहे, त्यांनी साधारणतः दोन ते तीन तास दिले तरी चालतील. तसेच विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जणांना वाटते की मी स्किल टेस्टला क्वालिफाय होईल का, मी या कट ऑफमध्ये येईल की नाही नाही. तर अशा विद्यार्थी मित्रांना माझं एक सांगणं आहे की तुम्ही स्वतःच्या अभ्यासावर विश्वास ठेवा की आपण किती अभ्यास केला, मग बाकीच्या त्या तुम्ही कट ऑफच्या भानगडीत पडू नका. तसेच पूर्वपरीक्षेचा जो कट ऑफ होता एकोणीस मार्काचा, हा सगळ्यांना एक प्रकारचा सुखद धक्का होता. तर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून सराव करा. तर ज्यांना असं वाटते की आपण एक खूपच काठावर आहे, आपलं होणार नाही होणार, या रोज त्यांच्या डोक्यात हे विचार येतात, त्यांना एक माझं सांगणं आहे की तुम्ही काय करा माहिती आहे का, तसं पण दिवसाचे आपण अभ्यास करतो तेव्हा दोन ते तीन तास आपल्याला हमखास मिळतात. तर तुम्ही काय करा, सकाळच्या शिफ्टमध्ये एकदम झकास अभ्यास करा आणि दुपारच्या शिफ्टमध्ये टायपिंग करा, किंवा सकाळच्या शिफ्टमध्ये अभ्यास करा, दुपारी अभ्यास करा आणि रात्रीच्या टायमिंगला टायपिंग करा. म्हणजे अभ्यासाला पहिला प्रिफरन्स द्या, कारण की येणाऱ्या जाहिरातीसुद्धा चांगल्या आहेत. प्लस सेकंड जो प्रिफरन्स आहे तो टायपिंगला द्या.
जेणेकरून तुमच्या डोक्यात असे विचार येणार नाहीत की माझं होईल की नाही, म्हणजे तुम्ही दोन्हीकडे बॅलन्स साधाल म्हणून. आणि ज्या विद्यार्थ्यांना असा स्कोर आलेला आहे की त्यांना असं वाटतं की कॉन्फिडंटली माझं होणारच आहे, त्यांनी तर फुल फोकस पहिला प्रेफरन्स टायपिंगला द्यावा, कारण की ही तुम्हाला पोस्ट देण्यामध्ये शेवटची स्टेज आहे, यामुळे तुम्हाला पोस्ट मिळणार आहे. तर त्यांनी पहिला प्रेफरन्स टायपिंगला द्या, सोबत साईडला अभ्यास पण सुरू ठेवा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही तुमच्या अभ्यासाचं नियोजन करा आणि प्रॅक्टिसला पण वेळ द्या. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टसोबत. तोपर्यंत धन्यवाद.